श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वैदातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कथाटोपीच्छमाला दंडकमंडलूधर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वविनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र मराठी भावार्थ अध्याय चौदावा. सायंदेवाने केलेल्या पूजेने संतुष्ट नरसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायंदेवाने श्रीगुरूंना विनवणी केली, मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्यासाठीच बोलवले आहे. मी त्याच्याकडे जर गेलो तर तो माझे निश्चित प्राण घेईल. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर अभयहस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीस जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायंदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायंदेव भयचकित होऊन श्रीगुरूंचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करत आहे. त्या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायंदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून, तुला येथे कोणी बोलवले, आता लवकर परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्रे भूषणे देऊन निरोप दिला. सायंदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासरक्षेत्री गंगातीरी गुरुचरणांचे दर्शन घेण्यासाठी गेला. श्री गुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्री गुरु संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायंदेव श्रीगुरूंना म्हणाले, आपली भक्तवत्सल अशी अशी कीर्ती आहे जे तेव्हा आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला पंधरा वर्षांनी पुन्हा दर्शन देईन, तेव्हा तू मला पुत्र पौत्र व स्त्रीसह भेट. चिंता करू नकोस, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायंदेवाचा निरोप घेऊन श्रीगुरु वैद्यनाथ क्षेत्री गेले. ओम श्री दत्तात्रयार्पणमस्तु.